कविता मांडते अशा स्त्रीवर जिने तिची मुलगी गमावली आहे तिला जन्म देण्याआधी, आणि हे पूर्ण झाली आहे गोष्ट आणि ती घरी परतली आहे. मग तिला त्या घरातल्या भिंतींचा, दाराचा हवा फिरफिरतोय आणि ती म्हणते की या भिंतीला, खिडक्यांना, दाराला माहीत आहे का कोणाला? या भिंतींना, दाराला, खिडक्यांना माहीत आहे का कोणाला? तिचा घेण्याआधी श्वास रोखला माहीत आहे का कोणाला? ओढूही शकली नाही ना मी हंबरडा फोडला, ती ओढूही शकली नाही ना मी हंबरडा फोडला, माहीत आहे का कोणाला? पाखराला उडवून लावलं पंख फुटण्याआधी, पाखराला उडवून लावलं पंख फुटण्याआधी, माहीत आहे का कोणाला? आणि रुखरुख नसण्याची उमजेना मनाला, रुखरुख नसण्याची उमजेना मनाला, शांत वारा अनवाणी धावला माहीत आहे का कोणाला? पुरेन जन्मभर, पुरेन जन्मभर एवढा घाव झाला, पुरेन जन्मभर एवढा घाव झाला, माहीत आहे का कोणाला? ज्योत विझली जळण्याआधी माहीत आहे का कोणाला?